Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ध्वजारोहणाला सुरुवात झाली आहे. माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होत आहे. बस यही बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय प्रशासकीय कार्यक्रम पार पडत आहे. आज धुळे शहरातील police मुख्यालय या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी बोलताना नामदार गिरीश महाजन यांनी सांगितले की येणाऱ्या काळात महाराष्ट्रात अनेक मोठे राजकीय भूकंप होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. धुळे तालुक्यातील बाळासाहेब बदाने यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. या संदर्भात उत्तर महाराष्ट्रातून अजून कोणी प्रवेश करणार आहे का असे विचारले असता यावेळी गिरीश महाजन यांनी बोलताना सांगितले की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठे राजकीय भूकंप होतील, तुम्हाला अपेक्षित नसलेले मोठे नेते भाजपात येतील असा विश्वास मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केला.
भेटलेत.
नाही, मी तर हे उत्तर महाराष्ट्र म्हणत नाही, जळगाव धुळे म्हणत नाही, पण महाराष्ट्रातून खूप मोठे भूकंप, अजूनही मी आपल्याला सांगतो, खूप मोठे भूकंप राजकीय आपल्याला पाहायला बघायला मिळतील. आणि ते तुम्ही म्हणजे राजकीय भूकंप असे असतील की तुम्ही विचारही केला नसेल एवढे मोठे भूकंप आता होणार आहेत.
कुठल्या कुठल्या पक्षाचे असतील?
आता ते आता कोण शिल्लक राहिलेले कुठे कुठे ते बघा.
भाऊ, काही काँग्रेसचे कार्याध्यक्ष जे आहेत, प्रदेश कार्य माहिती समोर येते, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
मी नाव अजून काही सांगणार नाही, नाव काही करणार नाही, पण अगदी मोठे नेते की तुम्हाला अपेक्षाही नसतील असे मोठे नेते पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
तसेच पुढे बोलताना त्यांनी सांगितले की उत्तर महाराष्ट्रातून लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रातील 8ही जागांवर भाजपचा मोठा विजय होईल असा विश्वास गिरीश महाजन यांनी यावेळी पुन्हा व्यक्त केला आहे. तसेच नुकतीच आमदार रोहित पवार यांची चौकशी करण्यात आली आहे. या संदर्भात त्यांनी बोलताना सांगितले की ईडीची चौकशी होण्यापूर्वी कागदपत्रांची तपासणी करून तसेच त्याचा संपूर्ण अभ्यास करून चौकशी केली जाते, यामुळे दडपशाहीचा कुठलाही प्रश्न येत नाही. आमदार रोहित पवार पवित्र असतील तर त्यांनी घाबरण्याचे कुठलेही कारण नाही अशी टीका गिरीश महाजन यांनी रोहित पवारांच्या ईडी चौकशीवर केली आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.